नमस्कार. यूट्यूबवरती जी गाणी रिलीज झाली दादा, ती सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्यांनी सयाजी शिंदे हे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, बघा आणि ऐका गाणी, आणि मुलांनी जास्त ऐका. तर आजचं बीज संमेलन हे महाराष्ट्रातलं बियांचं संमेलन आहे. पहिलं बियांचं संमेलन, त्यामुळं खरंच ते उगवत आहे, वाढतं आहे, फुलतं संमेलन आहे. आणि महाराष्ट्रातील बियांचं पहिलं सुंदर प्रदर्शन डोळे उघडणारं आहे. प्रदर्शनातील सहभागी सर्व बियांचं खूप अभिनंदन आणि त्याला आम्हाला खूप आनंद आहे. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे पहिल्याच बीज संमेलनात विजयमाला पतंगराव कदम यांची बीजतुला होते, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे. मी उगवतं आणि वाढतं संमेलन म्हणजे म्हणालो कारण ह्या बियांची जैवविविधता उद्यान होणार आहे. विजयमाला यांच्या नावाचं श्री छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई असं त्याचं नाव असावं. एका खांबावर छत्रपतींचं झाडांसंदर्भातलं जे आज्ञापत्र आहे ते असावं आणि दुसऱ्या खांबावरती विजयमाला यांचं सन्मानपत्र असावं असं मला वाटतं. ही बायोडायव्हर्सिटी पार्क असावं, हे महाराष्ट्रातील ओपन स्कायरूफ व्हावं, त्यामध्ये किमान एक हजार प्रजाती असाव्यात. महाराष्ट्रातील सर्व प्रकारचे दगड मातीचे रस्ते असावे. महाराष्ट्रातील सर्व प्रकारचे दगड मातीत केलेले रस्ते हे मुलांसाठी एक अभ्यासच असेल. अनाथ झाडांचा आश्रम असावा तिथं, झाडांची सेवा करणारी एक ॲम्ब्युलन्स पण तिथं असावी. वेली, झुडपं, कंदमुळं, रोपं, झाडं, पाण्याची तळं, पक्षी अशी उत्कृष्ट देवराई व्हावी. मला वाटतं आमचे सुहास वायंगणकर याचे जर कन्सल्टंट झाले, कोल्हापूरलाच राहतात, तर हे स्वप्न आपल्याला बघायला व्यवस्थित मिळेल. तर ही जगातली लोकं बघायला येतील अशी ही देवराई असावी अशी मला अपेक्षा आहे. आपण ते स्वप्न पाळू. विजयमाला यांच्या जन्मदिवशी दरवर्षी बीजसंमेलन व्हावं. दरवर्षी त्यांच्यासारख्या ऋषितुल्य माणसांची बीजतोला व्हावी. दरवर्षी नवीन नवीन देवराई सुरू व्हावी आणि विजयमाला यांची बीजतुला झाल्यावर दरवर्षी अशी ही विजयमाला चालूच राहावी पिढ्यानपिढ्या.
त्यालाच नाव देऊया विजयमाला. डॉक्टर अस्मिता जगताप यांनी मला पतंगराव कदमांचा जीवन प्रवास दाखवला. अतिशय प्रेरणादायक आणि थक्क करणारा प्रवास होता. प्रेरणा देणारा ह्यासाठी की त्यांचं विजन या विजयमाला स्वरूपात पुढे नेऊ आपण. अस्मिता जगताप यांच्याबरोबर बोलताना मला बारकाईने लक्षात आलं की त्यांचं प्रत्येक गोष्टीवर किती ध्यान आहे, त्यांचं प्लॅनिंग कसं आहे. आणि मला वाटलं की हे आपले स्वप्न लवकरच सत्यात येईल अशी मी अपेक्षा करतो. बरं, हे संमेलन माझं आणि विश्वजित कदम यांच्या एका क्षणात घेतलेल्या निर्णयामुळे होत आहे, याचा खूप आनंद आहे. रयत शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावर माननीय शरद पवार साहेबांच्या पुढे आम्ही दोघं एका व्यासपीठावर बसलो होतो. मी सांगितलं की रयत शिक्षण संस्थेत मुलांना दरवर्षी एक रोपं बनवायला आम्ही दिली. त्यांनी एका क्षणात म्हणाले, आमच्याकडे पण असं करूया. आणि भारती विद्यापीठ हे एका वाक्यात देवराईची दिशाच बदलून गेलं आणि ती दिशा आता रुंद झाली, वाढत गेली. वृक्ष संमेलनानंतर पहिलं बीज संमेलन विजयमालांची बीजकला, मग सह्याद्री देवराई कडेगाव इथं सुंदर मोठं बीज संमेलन विश्वजित कदमांचं एका वाक्यामुळे हे सत्यात येणारी गोष्ट आहे. म्हणजे कालच्या समारंभात एक वाक्य ऐकलं होतं, one seed can change the world. तसं यांच्या वाक्याने एक विश्व बदलत जात आहे. ह्या विश्वजित कदमांचं ते वाक्य आहे की आपण एका क्षणात ठरवतो. त्यामुळं खूप वाक्य चांगलं आहे, त्याचं खूप आम्हाला समाधान आहे. आणि ह्या संमेलनाला बीजमाता राहीबाई पोपेरे यांचं नाव मला अरविंद जगताप यांनी सुचवलं. अरविंद जगताप हे आमचे थिंक टँक आहे. काही नवीन गोष्टी येतात, बीज संमेलन, वृक्ष संमेलन या सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळे सतत येत राहतात. तर त्यांनी नाव सुचवलं आणि त्यांनी एका फोनवरती लगेच होकार दिला आणि आनंदाने होकार दिला की अशा बीजपूजेला मला यायला आवडेल. आता त्यांचा जीवन गौरव पुरस्काराचं ठरलं तेव्हा मुकुल सोबत त्यांचं नाव आलं आणि असा एक देव माणूस त्यांचा सत्कार करायला विचारलं तर ते म्हणाले मला त्यांना भेटायचं आहे. म्हणजे ही किती दोन व्यासांनी माणसं जग बदलू शकणारी, व्यासांनी माणसं बियाणे जग बदलणारे, आपल्या सुराने जग बदलणारे, अशी ही गंधर्व आणि राहीबाई पोपेरे असा यांचा जीवनगौरव पुरस्कार त्यांच्या हाताने होतोय. ही किती आनंदाची गोष्ट आहे. आणि मुख्य म्हणजे आज त्यांना त्यांना हवं असलेलं सावे, सावेच ना, सावे नावाचं एक बीज त्यांनी शोधून काढले. ज्या राहीबाई पोपेरेंच्याकडे तेवढंच बी नव्हतं, हेच त्यांनी शोधून काढलं. आज त्यांना देत आहे त्या बियेचा आणि त्यांच्या असा योगाचा आपण फार आनंद घेत आहे. सवय सह्याद्री देवराईचं महाराष्ट्रातून सगळे आलेले, नवीन कामाची दिशा वाढली. लहान मुलांनी जी गाणी सादर केली ती अतिशय थक्क करणारी गाणी आहे. त्या सर्व मुलांसाठी एकदा टाळ्या करूया, त्या डान्स डायरेक्टरसाठी एकदा टाळ्या वाजवा, त्या संगीतकारांसाठी टाळ्या वाजवूया. आणि अतिशय सुंदर कार्यक्रम झाला, मुलांनी आम्हाला जिंकूनच टाकलं.
गणेश आचार्य गेले का त्यांनी आपल्या एका शब्दावरती तिकडे आले आणि डायरेक्शन स्वतःहून केलं. एक पैसा एक एक कसलाही येण्या जाण्यापासून कसलाही विचार न करता का त्यांनी सहकार्य केलं आणि म्हणजे कधीही पण तुम्ही सांगा, तर त्यांना त्यांच्याबद्दल खूप आनंद आणि अभिनंदन करावं असं वाटतं त्यांचं. भारती विद्यापीठाचे सर्व मान्यवर स्टाफ यांनी ज्या पद्धतीची काळजी घेतली, जे सहकार्य केलं आणि तो रेस्पेक्टफुली सगळं काम केलं, त्यासाठी एकदा सगळ्यांच्या टाळ्या करूया. त्याच्यामध्ये विशेषतः तेजस्विनीनं जे काय प्रेशर घेतलं या सगळ्या कार्यक्रमाचं, थ्रू आउट क्षणाक्षण तिचं प्रेशर घेतलं, त्याबद्दल तिचं अभिनंदन. त्याच्यामध्ये आपलं सय्यद देवराजे, सुपर्णा जगताप आहे, स्मिता आहे, बाकीचे सगळ्या लोकांनी जे काम केलं त्यामुळे हे बीज संमेलन फार चांगलं झालं. त्यासाठी खूप आनंद वाटला. याच्यामुळे आता पुढची संमेलनं वेगवेगळ्या ठिकाणी करायला हुरूप मिळाला. इथं विशेष सांगायला वाटतं की गेल्या दहा वर्षात आमचा अकाउंट कधी पंचवीस लाखाच्या वरती गेला नव्हता, म्हणून आर्यन ग्रुप ऑफ कंपनीनं दहा लाख पाठवून दिलेले आहेत. त्यामुळे आता पुढं काम करण्यासाठी जरा जरा गती येईल असं वाटतं. तर त्यांचं विशेष अभिनंदन, धन्यवाद. आणि लवकरच त्यांना आमच्यावर जोडलेलेच आहेत, आता जास्तीत जास्त चांगलं काम करू असं मी सांगतो. आपल्याला देव वाढताना कधी मी बघितलेलं नाही, झाडं वाढताना दिसलेली आहेत. मला वाटतं आपण झाडाला देव मानूया, झाडाच्या पाया पडूया, झाडांना वाढताना पाहू, जगण्याचा आनंद घेऊ आणि उत्तरोत्तर भारती विद्यापीठ आणि आपण दरवर्षी वेगवेगळे प्रोग्राम करत राहू, सगळ्या मुलांना घेऊन करत राहू. आपण सगळेजण आलात आणि हा कार्यक्रमाला खूप शोभा आणली आणि याचा पुढचा कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद.